हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. तर भाऊ बहिणींना, आज काय तुमच्या पूनमताईला व्हिडिओ टाकायला उशीरच झाला बघा. काय टाकू का नको, टाकू का नको असं करून करून हो का येडी बनवती या. अपूर्वाचं चाललंय तिथं काय, तिचं इलेक्ट्रिक काय चाललंय, इलिमेंटरी का काय, काय चाललंय का काय आहे तुझं?
शाळेत परीक्षा आहे.
परीक्षा एलिमेंटरीची. तर भाऊ बहिणीनो, आज बी जरा मेकअप करूनच व्हिडिओ बनवते. आता बऱ्याच बहिणींना आवडतोय मेकअप केलेला व्हिडिओ, म्हणून म्हणलं चला मेकअप करूनच व्हिडिओ बनवते या.
तुम्हाला
आता बऱ्याच बहिणी म्हणतात पूनमताई असंच आज ड्रेस घातलाय मी ड्रेस. दादाची आई बसली माझ्यापाशी. हे काय काय मग दादाची आई? झालं खाणं पिणं लेणं नेसणं
काय नाही बाई, बसलं खाणं पिणं झालं सगळं.
सगळं झालंय. खाणं पिणं लेणं नेसणं सगळं झालंय. हा?
हम्म.
तिला म्हणलं माझ्यावानी तू बी फॅन्सी कपडे घालत जा.
आता
हा? मी कशी मार्केटला हिरोईन उतारली तीन लेकराची आई. हा, ते ऐकत नाही माझं. ठीक आहे, घातलाय ड्रेस आज पियूचा घातलाय. पियूचा ढेरीत झाला मला फेट. ढेरीत नाहीत कपडे बसत भाऊ बहिणीला. ड्रेस दादाच्या म्हणते घालीत जा, चांगला दिसतोय तुला ड्रेस.
मग खरंच चांगलं दिसतंय.
हाय का? नको बाया, कशाला आहे बाया, सगळ्या बॉलिवूडच्या हिरोन्या लाजतेल्या,
नाही लागत.
लाजत्याल, त्यांना बाहेर निघू वाटायचं नाही मी मार्केटला उतारल्यावर. खरंय का नाही? होय दादाचे वडील, खरंय का नाही?
खरं आहे.
मग संजू तुपेची राणी मार्केटला उतारल्यावर लाजत्याल सगळ्या बॉलिवूडच्या हिरोनिया, हाय का नाही? तर असू द्या भाऊ बहिणी.
म्हणतात ही कोण आली नवीन बॉलिवूडला उतार.
डबरी डबरी हिरोनी कोण आली ढेरी घेऊन, हा लटाक लटाक हलवून म्हणतात. घडीभर घातलंय, काढून टाकणार आहे. काय असलं आपल्याला पटतंय वय तेव्हा भाऊ बहिणी. मस्त घालायची मी पहिलं घालायची, पण जसं ढेरीत कपडे फिटवायला लागले का तेव्हापासून मी बंद केल्यात असलं पंजाबी ड्रेस घालायचं. नाही तर जेव्हा मिळत नव्हतं तेव्हा लोकांचं घालत होती. आता स्वतःच आहे तर घालायला भेटणार. म्हणजे काय म्हणतात का नाही, दात आहे तर चण नाही, काय दात आहे तर चण भेटत नव्हतं, दात होतं तवा. आणि आता चण भेटायला लागल्या तर दातच पडल्यावानी झाल्या तया. अशी गंमत झाली हो, काय सांगावं. तर जाऊन द्या, तुमचं दाजी आता येतेल बरं का. आता व गणपतीची तयारी बऱ्याच बहिणींनी विचारलं, पूनमताई गणपतीची तयारी काय केली, गणपतीची तयारी काय केली. अहो डेकोरेशन करणार लय खंबीर आहे, अर्ध्या तासातच इकडची दुनिया तिकडे करून टाकल.
मग चिटकीत सगळं काम.
हा, अशी जादू मत तर एक चुटकी वाजवली की इकडची तिकडं दुनिया.
ही कलाकार कायला जन्माला आलाय.
हा, पूनम तुपेच्या पोटी.
हा.
पूनम तुपेने कलाकाराला जन्म घातलाय की एका. हा हा, कलाकार दिसतोय असं नाही.
लय चाबर आहे.
हा, त्या का तपलं तपल्यालाच म्हणतोय चाबराय. आता मी काय करणार, तीच म्हणती चाबराय तपलं तपल्याला.
डेकोरेशन केव्हा करायची?
ही काय आता एक राणी तर गणपती हळूच जाती या त्या शेड मध्ये आणि हळूच शेडची माती घेती आणि हळूच गणपती बनवत बसती. कर राडा कर, कर बाय कर, कर. काढायला माणसं ठेवल्यात म्या, ठेव, कर कर, अजून तोडून टाक. यार तरा एक तर जीवाव येत या झाड लोट करायचं.
एक तर बळच आज स्वच्छ झालंय.
ए धरी बाहेर टाकून.
तर तिच्या साडीला
अगे गुळीच हाय, थांब. साऱ्या लुगड्यावर तो तिथं ए, तिथं पडलंय ती घे.
एक तर इतक्या मेहनतीने मी घर झाडून घेतलंय.
इतक्या महिन्यातून.
हा, मेहनतीनं, महिन्यातून नाही. तो मेहंदीने सारी ही केली, सरी मेहंदी सपल्या तपल्याच अंगाला रंगवून घेतली तिने.
भैया ह्याला सगळी मेहंदी लागली.
बरं जाऊ द्या भाऊ बहिणीनो, हो का मस्त पैकी आज ड्रेस फिरेस घातलाय. आज तुमचा दाजी आहे ना,
आज खुश होईल परत.
खुश नाही होणार, कणत कुतत घरी येणार आहे. माझ्या नवऱ्याला दवाखाना दाखवावा लागल भाऊ बहिणीनं, डॉक्टरची गरज आहे व. तुम्हाला सांगते थंड ताप येतोय तरी बिचारा काम करतोय. नको म्हणलं होतं मी सकाळी, म्हणलं अव नका करू या घरी निघून. ऐकतं का ती माझं? आता सगळे भाऊ बहीण म्हणतात तुझ्या ऐकण्याच्या बाहेर दाजी नाही, तुझ्या ऐकण्याच्या बाहेर दाजी नाही. ऐकतंय का दाजी माझं? सकाळी मी म्हणलं तुम्ही आहे ना हाय असं घरी निघून या, काय काम करू नका, थंड वाजून येती. रात्री कुडकुड करत पडलं तिथं, थंड वाजून आली, कणकणी आली आणि आज परत पोती उचलत बसल्यात. मग आता काय सांगा, सांगा बरं भाऊ बहिणीनं, मी काय करणार त्याला? दाजी जर तुमचा माझा ऐकायलाच तयार नाही तर काय सांगणार मी? हं? परत तुम्ही म्हणताय की पूनमताई तुम्ही जी म्हणाल ती दाजी ऐकत्यात. काय नाही ऐकत दाजी माझं. दाजी ऐकत असता तर इकडची दुनिया तिकडं झाली असती. दाजी माझं ऐकत नाही, ती नवर दाखवत्यात बळच, बायकांचा ऐकतोय आम्ही म्हणून. होय दादाची आई, खरं आहे का नाही?
हम्म.
बाया बाया मला ही ड्रेस कम्फर्टेबल वाटना भावा बहिणीनो. हो का ड्रेस भारी आहे हो, मी नेसलाय वगैरे वगैरे. अपूर्वा दाखवल दर्ग दर्ग शिवन्या तुम्हाला ड्रेस दाखवती कसा दिसतोय, लांबून दाखवती. हो. उभा राहा की शिवन्या. अपूर्वा धर ग, अपूर्वाचा एक तर हात येतोय अवघड आहे. हिथं धर.
हो का? दिल में है तुम डिचिक डिचिक डिचिक, आंखों में तुम डिचिक डिचिक डिचिक.
सोड. सोड ना.
हो का? ह्यांनी घातला व सगळा शो ह्यांनी. हो का ह्यांनी? नाही तर ड्रेस कसा दिसतोय सांगा.
लय भारी दिसतोय.
पियाचा आहे, पियासाठी घेतला होता मी. हो का? भारी दिसतोय ना? लय फिटिंग कपडे आपल्याला आवडत नाही तर भाऊ बहिणीनं. ती साडी बरी काय हे असलं घालता होय. मस्त भारी हाय ड्रेस, पण कम्फर्टेबल वाटत नाही हो जीवाला. उगं ढिरी आवळून टाकल्यावानी व्हायला लागलंय मला. काय सांगू, आयो हाय ती बरं हाय. अव 9 महिना जर बाईनी पोटात लेकरू वागवलं तर 9व्या महिन्यात मोकळं करून बिचारी मोकळी होती या जन्म देऊन. पण आम्ही काय करू, कुणाला सांगू?
होय मम्मी, 9 महिना त्रास सहन होतो का?
कच्छ! कशाचं बाई उठाय बसाय येत नाही, लय बेकारी. तुझ्या टायमाला तर लय पोट आलं होतं मला, दादाच्या आईला हाय माहिती, त्या शिवण्याच्या टायमाला बी.
मी डबरे होते.
त्याच्यामुळंच माझं पोट सर ढिलं झालं. आणि बघा भावा बहिणीनं आता असं झालंय, 200 क्विंटलच बसल त्याच्यात. हा हा?
होय मम्मी, मी लय डबरे होते त्यामुळे आलतो तुला.
लय गुटगुटीत होती पोरगी, खाया पियाला नव्हतं तिच्या टायमाला पोटात माझ्या आहे ना, म्हणजे भेटत नव्हतं अन्न पाणी.
नाही खरंच झालं.
पुस पुस त्याला मेहंदी पुस.
नाही
नाही, ती होती त्याच्यावरती ठेवली.
अन्न पाणी भेटत नव्हतं व, दादाच्या आईला माहितीये, गरोदरपणात सुद्धा आणि बाळातपणात सुद्धा.
नाही खरंच नाही.
हा गरोदरपणात सुद्धा नव्हतं अन्न पाणी, तरी पण पोरगी नुसती गुबदुल्या कुत्र्यावानी पैलवान होती. काय पोरगीनं माझा त्रास सोपा केलाय काय? दादाची आई होती माझ्या संग डिलिव्हरीच्या टायमाला.
काहीच नाही. 5 किलोला किती काय 100 ग्राम कमी.
ऐका ही पोरगी, अव ह्या पोरीनं माझा नाका जीव म्या जीव सोडून दिला होता.
5 किलो.
म्हणलं आता संपलं पूनमबाई, आता शेवटचा राम राम घाला सगळ्यांना, आता तुमचं संपलेलं आहे. काय माझी अवस्था झाली होती, हातपाय वाकडं झालं होतं, हातपाय. विचारा त्या दादाच्या आईला, डिलिव्हरीच्या टायमाला ती होती ना माझ्यापाशी कंबर दाबायला.
हा.
आता मजा वाटते सांगताना, पण त्या टायमाला काय तुम्हाला सांगू माझी अवस्था बाबा बहिणींनो, लय बेकार होती वय, खरंच लय बेकार होती. पण असू द्या,
शिवनी बारकी झाला
सरकारी दवाखान्यात नेऊन टाकलेलं व लय बेकार आहे अवस्था. चार पैसे नाही जवळ, काय नाही काय नाही. इचरा की दादाच्या आईला, होय दादाच्या आई, जवळ खायला नाही पियाला नाही, अवसान नाही अंगात बाळातपणीच्या कळा घालायला, अशी अवस्था काढली व.
काय नव्हतं, काय नाही.
पण देव तारी त्याला कोण मारी.
कोण नाही.
ज्याला नाही कोणी ती पडलं वनी, पण देवाची साथ व खरंच देवाची साथ भेटली भावा बहिणीनं. माझ्या भोलेनाथाचं नाव मी उगं घेत नाही. माणसाने साथ सोडली तरी चालल, पण देवाने साथ सोडली नाही पाहिजे. तसंच माझ्या भोलेनाथाने माझी साथ सोडली नाही. खंबीरपणे माझा भोलेनाथ माझ्या पाठी माग असा माझ्या डोक्यावर हात ठेवून उभा होता. म्हणून मी माझ्या भोलेनाथाचा उपकार आभार मानत असती. या लय व माझ्या हालातले लेकर आहेत. माझं लेकरू पाण्यावलं दूध पिऊन व जगलंय, म्हणून तर आता हो का सारं हाडकं ती कुबाड ही निघालय व. खरंच पाण्यावलं दूध व होतं लेकराला माझ्या. पाणी त्याच्या आईलाच खायला नाही तर त्याला दूध कुठलं याच, पाण्याचं दूध पिऊन जगलंय व. जगलंय का नाही? हा
मग काय खाय प्यायला नव्हतं, काय नव्हतं, खरंच लय परिस्थिती बेकार.
लय व बेकार परिस्थिती. कुणाला व येऊ नाही भावा बहिणीनो, खरंच तसं दिवस आहेत ना, कुणाला येऊ नाही. तर देवाने सगळ्याला आहे का नाही खाऊन पिऊन सुखी ठेवावं बस.
हा.
हा दहन संपदा ही काय संघ नाही येणारी, पण माणसाचा हाल नाही करावं एवढं कळतंय मला.
सुखी ठेवा, सुखी राहा.
हा खाऊन पिऊन सगळ्यांना व सुखी ठेवावं. आता ही तुम्हाला मी कॉमेडी कॉमेडी मध्ये सांगितलं, पण माझ्या जीवाला माहिती हो माझी काय अवस्था होती त्या टायमाची. काय सांगून उपयोग आहे भाऊ बहिणीनं. त्या दादाच्या आईला माहित आहे, मी जर माझं गारानं सांगत बसली तर रक्त अक्षरशः इळी रडत बसती. होय दादाच्या आई, त्यापेक्षा रडाय बी नको गारानं सांगाय बी नको, हाय ती बरं आहे.
मग काय, आपलं दुःख आपल्याला.
आपलं दुःख आपल्या संग. हा पण ते लेकरांवरनं ध्यान आलं व ती लय पोरीला कॅल्शियम कमी आहे ते. जाऊन दे आता. ती ती लेकरू पोटात राहिल्यापासून कामच सोडून दिलं. हा हा तेव्हा स्वतःच्या पायावरच उभा राहिली मी.
ते आहे गुटगुटीत.
हा ती कशाच गुटगुटीत वाळलंय बापावानी.
ते आहे गुटगुटीत. हाय वाळलंय पण दणकट आहे जराशी.
चला काय ती चला, ह्यांच्यावानी जड नाही ही, माझ्यावर पडल्या जड्या. जड आहे यांचं रक्त, जड आहे माझ्यावानी, आणि ती बापावानी आहे चला चपळ.
दमतच नाही तो किती काम केलं तरी बया.
बाप आहे ना दुखणं आलंय तरी काम करतोय बघा. आणि मी उलीसा दुखायला लागलं की हातरून धरती, मग ह्याला म्हणत्यात जडी.
मला आहे ना असं मी जर एकटीच असले ना काम करायला तर मग मी आहे ना सगळं घर स्वच्छ ठेवीन.
मग ही ही आहे ना एकटी असली ना, मग त्यासाठी आम्हाला सगळ्यांना बोऱ्या बिस्तारा बांधून तीर्थयात्राला जावं लागेल भावा बहिणीनं.
नाही, ती नसली ना, ती नसली ना, ती नसली ना मी बरोबर सगळं करीन.
हा मग तिचं म्हणणं आहे की तिला हाकलून द्यावी, हिला एकटीला ठेवावी, म्हणजे ही काम करल.
हा, तिकडं तिला लावून द्या हॉस्टेलला कुठतरी.
हाय का? म्हणजे तुला बघितलं का आता हिने काम करायसाठी तिला हाकून द्या म्हणते. यार तरा तुलाच हाकून देते, थांब थांब थांब.
आणि तुला एवढी का कटाळली?
अगं ती माणूस म्हणत
नुसतं.
हो ना.
ना, एखादं कराय माणूस असल्यावर माणसाला वाटतं बाबा हाय ती करल, हाय ती करल.
हा.
ही टाकली होती हॉस्टेलला तर कसं हातपाय वाकडं होऊन पडत होते, हाय ना माहिती तुम्हाला? सांगायची गरज नाही. हिला हॉस्टेलला टाकायची का बारकीला? नको बाया हॉस्टेलला. हॉस्टेलला राहिल्यावर चांगलं शिक्षण घ्यायसाठी टाकले होत्या, तर काय भाऊ बहिणीनो हॉस्टेलला राहिलं कमी मार्क पडलं.
आता मला वडत जरी नेलं तिथं हॉस्टेलला मी तरी जाणार नाही.
ही जर तर हातपाय वाकडं होऊन पडायला लागली पोरगी, काय सांगायचं मग आता कुणाला सांगू मी? सांगा बरं, किती खर्च झाला मला, किती त्रास झाला मला, हातातले काम ठेवून पळावं लागत होतं. हा, तर आज भावा बहिणी हरतालिके आहे, हरतालिकेच्या शुभेच्छा द्यायच्या राहिल्या आमच्या भावा बहिणीला त्या बडबडीच्या नादात. तर हरतालिकेच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि तुमच्या पूनमताईच्या सहकुटुंबाकडून. तर चला भावा बहिणींनो, लय झालं बिल, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बसली तुमच्या दाजीची वाट बघत, दाजी काय संध्याकाळपर्यंत येणार नाही, पण तरी पण शेवटी किती केलं तरी बायको आहे, रस्त्याला नजर लावून तर वाट बघणारच बघणारच ना. किती भांडणं तणणं झालं तरी बायकोचा जीव राहतो का? राहतो का?
रस्त्याला नजर लावून.
नाही ना.
हा. तिकडच्या नाही, इथल्या रस्त्यावर, म्हणजे इथं गेट पशी येते का, का येते आल्या तर का दाजी तुमचं म्हणून. पण टायमालाच नजर लावून बसेन, तशी नाही.
पण त्या टायमालाच येतो तो, काय असं.
हा, अशी काय नजर लावून बुबळ जा ही होत्याल माझ. आता काय नजर लावून बसते, आता नाही बसायची बाय भावा बहिणी नो. चला बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.